पगारवाढीच्या संदर्भात त्यांची जी मागणी होती त्यासाठी विशेष करून प्रयत्न करावेत यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली आणि लक्षात आलं की देशभरामध्ये सव्वीस हजारापेक्षा जास्त इंडिगो या पूर्णच्या पूर्ण कंपनीबरोबर काम करणारे कामगार आहेत. त्यामुळे फक्त mumbai आणि गोवा या दृष्टिकोनातून याचा विचार करणं त्यांनाही कठीण आहे आणि म्हणून संपूर्ण देशभरामध्येच अशा पद्धतीचा विचार करावा यासाठी त्यांनी एक विशेष असं धोरण करावं या संदर्भातल्या चर्चा गेल्या काही दिवस किंवा महिने या सुरू होत्या आणि आज त्या संदर्भातली जी बैठक आहे ती बैठक झाली आणि सकारात्मक बैठक झाली आणि या सर्व कामगारांचे पगारवाढीच्या संदर्भामधला जो निर्णय आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय narendra modi, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्व आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवर नेत्यांनी जो विचार केला की कामगार क्षेत्रामधील कोणावरतीही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात काम करावं आणि त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला. त्यांच्या सर्वांच्या पगारवाढीच्या संदर्भातला हा निर्णय हा आज घेण्यात आलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं आज इंडिगोच्या बाबतीमध्ये घडलं आहे तसंच इतरही विमानतळ असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असणाऱ्या कामगारांच्या बाबतीमधल्या असणाऱ्या अशा ज्या समस्या की ज्या प्रलंबित आहेत त्यांनासुद्धा येणाऱ्या काळामध्ये न्यायाची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिली जाईल हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो. हा निर्णय करत असताना असाही निर्णय झाला की फक्त नेहमी नेहमी या सगळ्या पगारवाढीच्या संदर्भात आंदोलनं करण्यापेक्षा वर्षातून दोन वेळेला व्यवस्थापन कमिटी असेल किंवा इथले असणारे युनियनमधले काही पदाधिकारी किंवा तिथे काम करणारे कर्मचारी यांच्याबरोबरची कमिटी असेल यांच्याशी सर्वांशी चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये narendra modiजींच्या नेतृत्वामध्ये वर्षातून दोन वेळेला अशा चर्चा होऊन त्यामध्ये सुद्धा जी आवश्यक वाटते तशी वर्षातून दोन वेळेला पगारवाढ कशी करता येऊ शकते या संदर्भातला सुद्धा निर्णय हा कमिटीने त्यांच्या घेतलेला आहे. त्यामुळे मी आजच्या या सकारात्मक चर्चेबद्दल खरं तर आदरणीय देशाचे पंतप्रधान narendra modi, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर त्या व्यवस्थापन कमिटीचं सुद्धा कामगारांच्या दृष्टिकोनातून घेतल्या गेलेल्या या निर्णयाबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.